आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
परतीच्या पावसाचा बागलाणमध्ये धुमाकूळ, शेतकरी संघ संघटनेकडून सरसकट पंचनाम्याची मागणी. खमताणे बागलाण तालुक्यात मागील सलग तीन दिवसांपासून परतीच्या पावसाने मोठा धुमाकूळ घातलाय. या अवकाळी पावसामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालाय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी संघटनेने तात्काळ सरसकट पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी मागणी केली आहे. तालुक्यात झालेल्या या पावसाने मका, कांदा आणि झेंडूची फुले यासारख्या प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. अनेक ठिकाणी मका पीक पूर्णपणे भुईसपाट झाले. भाजीपाला आणि काही ठिकाणी घरांचीही पडझड झाल्याची माहिती आहे. तसेच मोसम पट्ट्यात जास्त प्रमाणात नुकसान झाले, जीवितहानी झाल्याची माहिती आहे. नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी बागलाण शेतकरी संघटनेने तहसीलदार कैलास गावडे आणि तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले यांना निवेदन दिले आहे. यावेळी निवेदन देताना बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्यासह सुनील बिरारी, केशव भास्कर बागुल, विवेक सोनावणे, देविदास अहिरे, प्रवीण सोनावणे, संतोष जाधव, गोकुळ वाघ, भिला वाघ आदी पदाधिकारी उपस्थित होते. बळीराजाला शासनाने तातडीने मदतीचा हात देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तहसीलदार कैलास चावडे यांनी शासन व प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे असे सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.